नमस्कार, गुड इव्हिनिंग विद्यार्थी मित्रांनो. मी योगेश बोबडे Ignite Academy या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, लेखा व कोषागार विभाग याची जी भरती आज म्हणजेच 19 एप्रिल रोजी आपल्या छत्रपती संभाजीनगर या विभागाची जी एक्झाम झाली आहे त्याचं अनालिसिस आजच्या या व्हिडिओच्या मार्फत, आजच्या सेशनच्या मार्फत आपण बघणार आहोत. तर लेखा व कोषागार या विभागाची एक्झाम ज्या विद्यार्थी मित्रांना द्यायची आहे किंवा ज्यांनी दिलेली आहे अशा विद्यार्थी मित्रांनी हे सेशन शेवटपर्यंत बघा, तुम्हाला येणाऱ्या पेपरमध्ये याचा नक्कीच फायदा होईल. सोबतच TCS पॅटर्ननुसार होणाऱ्या इतर ज्या एक्झाम आहेत, ज्यामध्ये महानगरपालिका भरती असेल किंवा अजून वेगळ्या, त्यांच्यासाठी देखील तुम्हाला या सेशनचा फायदा होईल. एक बदलतं स्वरूप, एक बदलता पॅटर्न तुम्हाला लक्षात येईल. छत्रपती संभाजीनगर विभागाची आज एक्झाम झाली आणि एक्झामच्या अगोदरच संबंधित विभागाने त्यांच्या वेबसाईटवरती ही माहिती विद्यार्थ्यांसाठी दिली होती. माहिती अशी होती की प्रश्नपत्रिकेतील 100 प्रश्नांचं विभाजन 4 A B C D या कालबद्ध विभागात खालीलप्रमाणे येईल आणि प्रत्येक विभागात 25 प्रश्न असतील आणि त्या विभागाला 30 मिनिटे हा वेळ दिला जाईल. पहिल्या विभागामध्ये संबंधित विषयाचे प्रश्न किती असतील याबद्दल माहिती तुम्हाला दिली बघा. प्रश्नांची संख्या 25 आणि 20 मिनिटं किती दिले तुम्हाला 30 मिनिटं. दुसऱ्या विभागामध्ये म्हणजे ग्रुप बी मध्ये पण 25 प्रश्न आणि वेळ किती तर 30 मिनिटं. पुढे पण 25 प्रश्न आणि वेळ किती 30 मिनिटं. म्हणजे 4 सेक्शन मध्ये, 4 विभागामध्ये हा पेपर आपल्याला बघायला मिळतो. आणि हा जो पहिला विभाग आहे याचा वेळ कंप्लीट झाल्याशिवाय दुसरा विभाग म्हणजे दुसरं सेक्शन ओपन होतच नाही. हा एक मुद्दा समजून घ्या की 30 मिनिटं जोपर्यंत असतील तुमचे तोपर्यंत पहिल्या सेक्शन मधलेच तुम्हाला प्रश्न दिसतील किंवा तेच तुम्हाला सोडवावे लागतील आणि हा वेळ संपला तर मग सेकंड जो सेक्शन असेल, दुसरा विभाग जो आहे तो सुरू होईल. आणि याप्रमाणे हे चारही विभाग 2 तासामध्ये 100 प्रश्न आपल्याला सोडवायचे होते. आता आपण यामध्ये जे काही विषय आहे मराठी, इंग्रजी, सामान्य आणि बौद्धिक चाचणी, तर या विषयाबद्दल प्रश्न कसे होते, त्यांचं स्वरूप असेल, डिफिकल्टी लेवल असेल, याच्याबद्दल थोडक्यात चर्चा करूया. ज्या विद्यार्थी मित्रांनी छत्रपती संभाजीनगर विभागाची आज झालेली परीक्षा दिली होती त्यांच्याशी संपर्क करून आपण काही माहिती त्यांच्याकडून मिळवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी जे काही इनपुट आपल्याला दिलंय तेच मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. पहिला जो मराठी विषय आहे त्याबद्दल त्यांनी आपल्याला काय इनपुट दिलं ते आपण बघूया. मराठी या विषयाबद्दल जे इनपुट आपल्याला विद्यार्थी मित्रांनी दिलं ते असं होतं बघा. मराठी या विषयाबद्दल जे इनपुट विद्यार्थी मित्रांनी दिलं ते असं होतं. एक मिनिट.
मराठी विषयामध्ये प्रत्येक विभागामध्ये, म्हणजे तुम्हाला बोललो ना मी 4 विभागामध्ये तुम्हाला पेपर मिळणार आहे, तर त्या चारही विभागामध्ये, चारही सेक्शनमध्ये समानार्थी, विरुद्धार्थी, वाक्प्रचार, म्हणी यांच्याशी रिलेटेड प्रश्न बघायला मिळाले. इव्हन काही विद्यार्थी मित्रांचं म्हणणं आहे की समानार्थी, विरुद्धार्थी, वाक्प्रचार, म्हण, अलंकारिक शब्द, म्हणजे थोडक्यात जो शब्द समूहाचा घटक असतो बघा मराठीमध्ये, त्याचे 10 ते 11 प्रश्न बघायला मिळाले. बघा बरं का विद्यार्थी मित्रांनो, काही विद्यार्थी मित्रांचं म्हणणं होतं की समानार्थी, विरुद्धार्थी, त्यानंतर तुमची म्हण, वाक्प्रचार याच्याशी रिलेटेड ऑलमोस्ट 10 ते 11 प्रश्न जे आहेत ते बघायला मिळतात, असं काही विद्यार्थी मित्रांचं म्हणणं होतं. बाकीच्यांचं म्हणणं होतं की समानार्थी, विरुद्धार्थी, वाक्प्रचार यांना जवळपास एक 8-9 8-9 प्रश्न बघायला मिळाले. म्हणजे ऑलमोस्ट 10च्या आसपास प्रश्न हे तुमच्या याच घटकाशी रिलेटेड आहे. आणि समानार्थी, विरुद्धार्थी, म्हण, वाक्प्रचार जे काही तुम्हाला विचारलंय ते तुमचे जे रेग्युलर तुम्ही काही पुस्तकं यूज करता मराठीसाठी किंवा काही शब्दसमूह तुम्ही तुमच्या नजरेखालून घातले असतील तर त्याच्यापैकीच आहे. 2 किंवा 1 हे शब्द किंवा हे काय म्हणू आपण वाक्प्रचार हे थोडंसं वेगळं आपल्याला बघायला मिळेल. दुसरा त्यांचा इनपुट असा होता की जो शेवटचा या ठिकाणी आपल्याला ग्रुप दिलेला आहे, शेवटच्या ग्रुपमध्ये मराठी विषयाचे जे 6 प्रश्न होते त्यापैकी 5 प्रश्न हे उतार्यावर होते. बघा मराठीमध्ये एक उतारा तुम्हाला विचारला होता, त्या उतार्यावर 5 प्रश्न होते आणि त्यांचं म्हणणं आहे की हे 5ही प्रश्न एकदम इझी लेवलचे होते, म्हणजे उतारा रीड केल्यावरती सहज आपण उत्तर देऊ शकतो या प्रकारचे सर हे 5 प्रश्न होते. यानंतर मध्ये आपण जे इतर मराठी व्याकरण आहे, मध्ये जे इतर मराठी व्याकरण आहे त्याच्यामध्ये बघा प्रयोग, समास, अलंकारिक शब्द या घटकांवरचे प्रश्न आहे. प्रयोग, समास, अलंकारिक शब्द या घटकावरील प्रश्न जे आहेत ते बघायला मिळाले. संधीवरील प्रश्न नव्हता असं त्यांचं म्हणणं होतं, संधी या घटकावर प्रश्न नव्हता असं म्हणणं होतं. सोबतच वाक्याचे प्रकार, जे वाक्याचे प्रकार असतात बघा तुमचं संयुक्त वाक्य, केवल वाक्य, मिश्र वाक्य, बरोबर आहे का, ते वाक्याचे प्रकार त्याच्याशी रिलेटेड देखील प्रश्न बघायला मिळाला. काळ हा जो घटक असतो काळ, त्याच्याशी रिलेटेड प्रश्न नव्हता असं त्यांचं म्हणणं होतं. म्हणजे ओव्हरऑल मराठीमध्ये जास्त जे वेटेज आहे ते शब्द समूहाबद्दल ज्या गोष्टी आपल्या असतात मराठीमध्ये त्याच्याशी रिलेटेड होते आणि ते प्रश्न बऱ्यापैकी परिचयाचे होते. 2-3 शब्द जे आहेत ते आपल्या परिचयाचे नव्हते, थोडंसं तिथं बाय ऑप्शन विचार करावा लागत होता आणि इतर जो अभ्यास केलाय त्याच्या अनालिसिस वरून ते आपण सोडवू शकतो. उतार्यावरती सलग सलग 5 प्रश्न, एक उतारा दिलेला आहे मराठीमध्ये, सलग त्यावरती 5 प्रश्न आहे आणि इतर जे तुमचं व्याकरण आहे त्याच्यावरती 1 1 2 2 1 1 2 2 प्रत्येक टॉपिक वरती प्रश्न जे आहेत ते बघायला मिळतात. हे इनपुट मराठीबद्दल आपल्याला या विद्यार्थी मित्रांनी दिलं. दुसरं त्यानंतर इंग्रजी हा विषय, सेकंड जो आपला सब्जेक्ट आहे, आपण इंग्रजी या विषयासंदर्भात बोलूया. इंग्रजी या विषयामध्ये याच्यामध्ये देखील त्यांचं माहिती अशी आहे की पॅसेज एक दिला होता, तिसऱ्या की चौथ्या सेक्शनमध्ये एक पॅसेज दिला होता आणि त्या पॅसेजवर सरळ सरळ 5 प्रश्न विचारले होते. पॅसेजवर किती प्रश्न आहे? 5 प्रश्न जे आहेत ते विचारण्यात आले होते आणि हे देखील प्रश्न जे आहेत हे पॅसेज वाचल्यानंतर सहज सोडवण्यासारखे होते, जास्त त्यांची डिफिकल्टी लेवल नव्हती. पॅसेजमध्ये देखील प्रश्न सोडवण्यासारखे होते. नंतर असाच एक पॅसेज दिला होता, पण तो इनकम्प्लीट होता, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला अशा रिकामी जागा जी आहे ती फिलअप करायची होती. थोडक्यात आपण म्हणूया फिल इन the ब्लँकचा पॅसेज. या टॉपिकला काही नाव असेल तर तुम्ही मला सजेस्ट करू शकता. फिल इन the blanks पॅसेजमध्ये रिकाम्या जागा तुम्हाला दिलेल्या आहेत आणि मग त्याचेच तुम्हाला जवळपास 5 प्रश्न जे आहेत ते विचारण्यात आले होते, त्याचेच 5 प्रश्न. जसं मराठीमध्ये तसंच इंग्रजीमध्ये पण सिनॉनिम अँटोनिम जो पार्ट आहे, सिनॉनिम अँटोनिम जो पार्ट आहे याच्यावरती एक 4-5 प्रश्न जे आहेत ते बघायला मिळाले. सिनॉनिम आणि अँटोनिम हा जो पार्ट आहे याच्यावरती जवळपास एक 3 ते 4 प्रश्न जे आहेत ते बघायला मिळालेत इंग्लिशमध्ये देखील. इंग्लिशमध्ये पुढे जर आपण बघतोय आर्टिकलचे देखील 2-3 प्रश्न आहे. आर्टिकल हा जो घटक आहे आपला, आर्टिकल हा जो घटक आहे यावरती देखील एक 2 ते 3 प्रश्न जे आहेत ते बघायला मिळाले असं त्या विद्यार्थ्याच्या मित्रांचं म्हणणं आहे. बाकी इंग्लिशमध्ये एवढे अपडेट त्यांच्याकडून माझ्यापर्यंत पोहोचले. पहिलं तर तुम्ही हा मुद्दा महत्वाचा घ्या की पॅसेज एक दिलाय तुम्हाला कंप्लीट, त्यावरती 5 प्रश्न. त्यानंतर एक पॅसेज ज्याच्यामध्ये filling the blanks, cloze test म्हणतात. सौरभ यांनी आपल्याला अपडेट दिले बघा कमेंटमध्ये की सर याला क्लोज टेस्ट असं म्हणतात, तर यस जे असेल त्यानुसार त्याचे देखील तुम्हाला 5 प्रश्न एकत्रित, जे की नॉर्मली मला वाटतं TCS पॅटर्ननुसार असतातच. नंतर इकडे सिनोनिम अँटोनिम वरती पण 3 ते 4 प्रश्न, आर्टिकल वरती देखील 2 ते 3 प्रश्न. बाकीचे इतर ग्रामर आहे, डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच असेल, व्हॉइस असेल किंवा टेन्स असेल, यावर जास्त प्रश्न बघायला मिळाले नाही असं त्यांचं म्हणणं आहे. किंवा जो प्रश्नाचं स्वरूप आहे त्यावरून ते विशेष त्यांना समजलं नाही 1-2 विद्यार्थी मित्रांना की नेमकं कोणत्या टॉपिकचं आहे, की एक जनरल मिसलेनियस क्वेश्चन आहे. या प्रकारे थोडंसं इंग्लिशचं एवढं अपडेट आपल्यापर्यंत पोहोचलं. नंतर पुढे बघा सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञान जो आपला GK GS ज्याला आपण जनरली बोलत असतो, तर त्या विषयाबद्दल जर बोलायचं झालं तर करंटच्या रिलेटेड जास्त प्रश्न आहे. चालू घडामोडी किंवा रिसेंटली ज्या घटना झालेल्या आहेत, चालू घडामोडी किंवा रिसेंटली जे काय चालू घडामोडीच आपण त्याला म्हणणार, तर त्याच्याशी रिलेटेड प्रश्न बऱ्यापैकी जास्त आहेत. इव्हन 60% वेटेज त्यांचा आहे, 60% ऑर मोर. करंटच्या रिलेटेड प्रश्न जे आहेत यांचं वेटेज हे 60% ऑर मोर आहे असं आपल्याला म्हणता येईल.
आणि करंट जे विचारलंय मोस्टली 2025चा आहे, मोस्टली 2025चा आहे. काही प्रश्न 2024चे पण आहेत, पण मोस्टली जे विचारलंय तो 2025चा, म्हणजे पाठीमागील 6 महिने किंवा वर्षभराचं करंट तुम्हाला विचारलंय असं म्हणता येईल. आणि करंट बद्दल बोलताना त्या विद्यार्थी मित्रांनी सांगितलं की जे दिल्लीचं इलेक्शन झालं रिसेंटली, जे दिल्लीचं इलेक्शन झालं या इलेक्शनवरच त्यांना 2 प्रश्न बघायला मिळाले. एक प्रश्न त्यांचं म्हणणं आहे की इलेक्शनच्या संदर्भात होता की कोण जिंकलं हरलं याच्याशी रिलेटेड काहीतरी डाटाबद्दल विचारला होता, लोकसभा स्पीकर कोण आहे असं काहीतरी. त्यानंतर बघा वेगवेगळ्या शासकीय योजना, वेगवेगळ्या ज्या शासकीय योजना आहे यांच्याशी रिलेटेड प्रश्न, योजना कशा संदर्भात आहे किंवा योजनेचं उद्दिष्ट काय आहे याच्याशी रिलेटेड प्रश्न बघायला मिळाले. सौर ऊर्जा प्रकल्प सर्वात मोठा कुठे आहे असा एक प्रश्न होता त्याच्यामध्ये. सोबतच आपण इकडे बघतोय तर यस, हे करंटच्या रिलेटेड प्रश्न जे आहेत ते आपल्याला बघायला मिळतात. आता बाकी जो पार्ट आहे त्याला मी थोड्या वेळासाठी बघा स्टॅटिक जीके असं म्हणतो. बाकी जो पार्ट आहे स्टॅटिक जीके रिलेटेड त्याच्यामध्ये बघा इतिहासातील 2-3 प्रश्न होते, जसं की सेनापती पदवीबद्दल एक प्रश्न होता, त्यानंतर 1935चा कायदा याच्याबद्दल प्रश्न होता, त्यानंतर विज्ञानामध्ये ग्लँड बद्दल प्रश्न होता, विज्ञान बायोलॉजीशी निगडीत, त्यानंतर भूगोलामध्ये सह्याद्री पर्वत रांग जी आहे त्याच्याशी निगडीत 2 प्रश्न विचारले, सह्याद्री पर्वत रांगेच्या निगडीतच 2 प्रश्न तुम्हाला विचारले. बाकी अर्थशास्त्राबद्दल काही प्रश्न होता असं आठवत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. बाकी इतिहास आहे, भूगोल आहे आणि करंटच्या रिलेटेड प्रश्न संख्याही जास्त, 60% किंवा त्यापेक्षा जास्त प्रश्न हे करंटच्या रिलेटेड आहे. आणि स्टॅटिक जीकेच्या रिलेटेड 40% ऑर लेस, 40% किंवा त्यापेक्षा कमी प्रश्न हे स्टॅटिक रिलेटेड होतात. पॅराजंबलचे 2 प्रश्न बघा, ज्या विद्यार्थी मित्रांनी पेपर दिला ते देखील अजून अपडेट या ठिकाणी ऍड करू शकतात आणि कमेंट बॉक्समध्ये शेअर करा, जेणेकरून आपले जे बाकी विद्यार्थी मित्र आहेत त्यांनाही फायदा होईल. मी ज्या विद्यार्थी मित्रांशी बोललो त्यांनी मला हे अपडेट दिलं. अजून तुमच्या शिफ्टला किंवा तुम्ही जो पेपर दिला त्यामध्ये प्रश्न काही वेगळे आले असतील किंवा याच प्रकारचे असेल तर तेही कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. यानंतर बघा आपला शेवटचा विषय बौद्धिक चाचणी. शेवटचा विषय बौद्धिक चाचणी याच्याशी रिलेटेड जेव्हा चर्चा मी त्यांच्यासोबत केली, पहिला तर प्रश्न हाच होता की बौद्धिक चाचणीमध्ये बुद्धिमत्ता आणि गणित यांना कशा प्रकारे ठेवण्यात आलं होतं, म्हणजे कोणत्या घटकावर जास्त प्रश्न होते, बुद्धिमत्तावर जास्त होते का गणितावर जास्त होते. तर जवळपास सगळेच विद्यार्थी मित्र, मी एक 5 ते 6 विद्यार्थी मित्रांसोबत फोनवर बोललो तर 5 ते 6 त्या विद्यार्थी मित्र सगळे सांगतात की सर दोघांचेही प्रश्न हे समसमान वाटले, 10-12 प्रश्न हे बुद्धिमत्ताचे आणि 10-12 प्रश्न हे गणिताचे समसमान वाटले. असं वाटलं नाही की पर्टिक्युलर एखाद्या विषयाचे प्रश्न जास्त आहे. म्हणजे आपण असं म्हणूया गणित आणि बुद्धिमत्ता यांचं जे काही वेटेज आहे बौद्धिक चाचणीमध्ये, मॅथ आणि रिझनिंग यांचं जे काही वेटेज आहे हे समसमान आहे, एकास एक आहे, किंवा आपण असं म्हणूया 50% प्रश्न गणिताचे, 50% प्रश्न बुद्धिमत्ताचे. आता प्रश्न कोणत्या घटकावर होते, कोणत्या टॉपिकवरती होते त्याच्याशी पण मी चर्चा केली. तर बघा बुद्धिमत्तामध्ये पझल, बुद्धिमत्तामध्ये पझलचा जो टॉपिक आपला असतो कोडे, बॉक्स पझलच्या रिलेटेड प्रश्न होते. त्यानंतर सिटिंग अरेंजमेंट त्यामध्ये त्यांना सर्क्युलर सिटिंग अरेंजमेंट आलं होतं. नंतर सिलॉलिझमचे एक दोन प्रश्न, सिलॉग आपला जो पार्ट आहे त्याच्याशी रिलेटेड एक दोन प्रश्न. अल्फा न्यूमरिक सिरीज जे आहे, अल्फा न्यूमरिक सिरीज याच्याशी रिलेटेड जवळपास 3 प्रश्न, याच्याशी रिलेटेड 3 प्रश्न. त्यानंतर बघा नंबर्सच्या रिलेटेड, नंबर्सच्या कोडिंग डिकोडिंगच म्हणू आपण त्याला, कोडिंग डिकोडिंग म्हणू सरळ सरळ. कोडिंग डिकोडिंगचे देखील प्रश्न तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतात. नंबरच्या रिलेटेड कोडिंग डिकोडिंगचे प्रश्न जे आहेत ते बौद्धिक चाचणी या घटकामध्ये बघायला मिळाले. हे बौद्धिक चाचणीचे काही टॉपिक त्यांनी आपल्याला सांगितले. बुद्धिमत्ता सॉरी गणितामध्ये जास्त वेटेज पर्सेंटेजला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. जास्त वेटेज कोणाला आहे? पर्सेंटेजला. पर्सेंटेजमध्ये पर्सेंटेज वरती पण दोन प्रश्न, प्रॉफिट लॉस वरती पण एक प्रश्न आणि एक प्रश्न त्या ठिकाणी SICI सरळ व्याज चक्रव्याजवरती आला होता असं एका विद्यार्थी मित्रांनी सांगितलं. म्हणजे पर्सेंटेज वरती त्यांचं म्हणणं आहे की जवळपास 3 ते 4 प्रश्न जे आहेत हे पर्सेंटेजच्या शेकडेवारीचं आपलं जे सेक्शन असतं त्याच्याशी रिलेटेड आहे असं या ठिकाणी बोललेलं आहे. त्यानंतर पुढे दुसरा जो टॉपिक गणितामध्ये आठवत होता तो होता बघा time speed and distance. Time speed and distance याच्याशी रिलेटेड जे प्रश्न आहे ते देखील गणितामध्ये बघायला मिळाले, टाइम स्पीड डिस्टन्स रिलेटेड. दुसरं जर आपण गणितामध्ये बोलायचं झालं तर एवढेच 2-3 टॉपिक माझ्यापर्यंत. हा रेशो अँड प्रपोर्शन याच्याशी निगडीत देखील प्रश्न जे आहेत ते आहे. बाकी टाइम अँड वर्कचा प्रश्न नव्हता किंवा पुढे जर बोलायचं झालं तर पार्टनरशिप अशा प्रकारच्या घटकावरती प्रश्न नव्हते असं यांचं म्हणणं होतं. बघा बहुलक आणि श्रेणी याच्यावरती प्रश्न होता असं प्रशांत यांचं इनपुट आपल्या समोर येतंय. बैठक व्यवस्था घेतलं प्रश्न आपण, सिटिंग अरेंजमेंट वरती प्रश्न होते. त्यानंतर बघा टक्केवारी तर आहेच, त्याच्याबद्दल तर सगळेच विद्यार्थी मित्र म्हणत होते की सर गणितामध्ये टक्क्यांचेच प्रश्न होते, बाकी 2-3 फक्त बघायला मिळाले. जसं की तुम्ही म्हणताय बघा टक्केवारी नफा तोटा टक्के म्हणू आपण त्याला. मिश्रणाचा तुम्हाला जो प्रश्न वाटला तो आपण रेशोमध्ये म्हणू, रेशोच्या निगडीत जो प्रश्न आहे तो मिश्रणावरती असेल. बहुलक, आता बघा हा एक घटक तुमच्याकडून जो मिळतोय की स्टॅटिस्टिक्सच्या रिलेटेड, स्टॅटिस्टिक्स जे असतं त्याच्याशी रिलेटेड जो प्रश्न आहे तो बघायला मिळाला आहे बहुलक आणि श्रेणी याच्याशी बद्दल. नंदिनी यांनी देखील आपल्याला कमेंट बॉक्समध्ये एक माहिती दिली आहे की सर नंबर होते आणि नंबर्समध्ये सांगितलं होतं की काहीतरी चढता उतरता क्रम 2 4 6 8 असे काहीतरी प्रश्न होते. नंदिनी यांची कमेंट आहे की सर 2 3 5 3 7 8 4 असे नंबर्स दिलेले होते. आता नंबर्स जे आहेत त्या नंबर्स बद्दल काहीतरी ऑपरेशन त्या ठिकाणी सांगितलं असेल नंदिनी की यांचा चढता क्रम, यांचा उतरता क्रम, प्रत्येक अंकांचं त्या ठिकाणी पुढचा अंक किंवा अंकांची एकमेकांशी अदला बदल असं काहीतरी सांगितलं असेल, त्याच्याशी रिलेटेड जे घटक आहेत ते तुम्हाला विचारले असेल. म्हणजे ओव्हरऑल जर आपण विचार केला, एक ओव्हरऑल जर विचार केला की जे 100 प्रश्न जे तुम्हाला विचारले होते त्या मित्रांचं म्हणणं आहे की वेळेचं कुठलंही टेन्शन आलं नाही.
म्हणजे वेळ पुरला नाही असं एकाचंही म्हणणं नाहीये. कारण तुम्ही बघू शकता प्रत्येक सेक्शनमध्ये 25 प्रश्न 30 मिनिटं, 25 प्रश्न 30 मिनिटं, 25 प्रश्न 30 मिनिटं, 25 प्रश्न 30 मिनिटं, म्हणजे वेळ खूप पुरेसा आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर प्रत्येक सेक्शनमध्ये किंवा प्रत्येक ग्रुपमध्ये एक 3 ते 4 प्रश्न असे की ज्यांना थोडासा आपल्याला वेळ द्यावा लागेल आणि बाकी जे प्रश्न आहेत हे थोडेसे रेग्युलर जो पॅटर्न असतो किंवा जर आपण अभ्यास त्या घटकांचा बरोबर केलेला आहे तर तो बरोबर आपल्याला सोडवता येईल. या प्रकारे होते सगळ्या सेक्शनमध्ये. प्रत्येक सेक्शनमध्ये 3-4 प्रश्न, 3-4 प्रश्न ज्याला थोडा वेळ द्यावा लागेल. मग मे बी ते बुद्धिमत्ताचे असतील, गणिताचे असेल, इंग्रजीचे असेल किंवा मराठी GK GS असतील, थोडा थोडा वेळ तुम्ही त्या प्रश्नाला द्यावा लागेल. पण बाकी प्रश्न रेग्युलर होते. वेळेची कुठेही काही अडचण नाही, उलट वेळ उरतो. एखाद दुसरा प्रश्न सर सोडून आम्ही त्याचा परत विचार केला की आपण जे उत्तर टिक केलंय ते बरोबर आहे का, एवढा पुरेसा वेळ आहे असं त्यांचं म्हणणं आहे. 100च्या 100 प्रश्न जे आहेत अटेम्प्ट केलेले आहेत, 100च्या 100 प्रश्न. ऑलमोस्ट ज्या विद्यार्थी मित्रांशी बोललो प्रत्येक विद्यार्थी मला तेच सांगत होता की पूर्ण अटेम्प्ट केले. एकाच विद्यार्थी मित्राचं म्हणणं होतं की सर माझे एक 95-94 अटेम्प्ट झालेत, मी आता क्रॉस चेक करतो व्यवस्थित. सगळेच्या सगळे अटेम्प्ट झाले, निगेटिव्ह मार्किंग नाही. निगेटिव्ह मार्किंग जे आहे ती नसल्याने यांनी सेफ साईड त्या ठिकाणी ठेवलं की सगळेच्या सगळे अटेम्प्ट जे आहे ते करून टाकलेले आहेत. या प्रकारे आपल्याला इनपुट जे आहे ते विद्यार्थी मित्रांकडून मिळालं. म्हणजे यामध्ये आपल्याला जर हे कन्क्लूज करायचं असेल, आपल्याला जर कन्क्लूड करायचं असेल की छत्रपती संभाजीनगर विभागाचा जो लेखा व कोषागारचा पेपर आज झाला तर त्यामध्ये मराठी या विषयामध्ये जो शब्दसमूह हा घटक असतो त्याच्याशी रिलेटेड थोडे जास्त प्रश्न विचारले. एक उतारा 5 प्रश्नांसाठी, बाकी थोडेसे जनरल इतर जे घटक असतात त्यांच्याशी रिलेटेड, म्हणजे व्याकरणावरती खूप जास्त आहे असं नाही म्हणता येणार आपल्याला. शब्दसमूह आणि उतारा. पुढे इंग्रजीबद्दल बोलायचं झालं तर तेच इनपुट येईल आपल्याला की पॅसेजचे 5 प्रश्न, त्यानंतर बघा क्लोज टेस्ट म्हणताय त्याचे 5 प्रश्न, एक त्यानंतर सिनोनिम अँटोनिम असेल, आर्टिकल असेल यांच्याशी प्रश्न, पॅराजंबल असं एक अपडेट आपल्याला कमेंट बॉक्समध्ये मिळालंय की पॅराजंबलचे देखील प्रश्न होते, तर पॅराजंबल वरती पण तुम्ही नजर फिरू शकता. सामान्य ज्ञान GK GS मध्ये करंटच्या रिलेटेड प्रश्न जास्त आहे. अमोल गाडेकर सरांचं रोज सकाळी 8 वाजता जी अनमोल वाणी ही लेक्चर आहे त्याचा खूप चांगला फायदा झाला या सेशनसाठी. हे असं विद्यार्थी मित्रांचंच सजेशन, विद्यार्थी मित्रांचंच म्हणणं होतं की सर बॅचमध्ये किंवा आपण जो जनरल अभ्यास करतो GK GSचा, इतिहास असेल, भूगोल असेल, राज्यघटना असेल, अर्थशास्त्र असेल किंवा विज्ञान असेल किंवा बाकीचे विषयांचा आपण अभ्यास करतो, त्यातून प्रश्नसंख्या खूप कमी होती. पण करंटच्या रिलेटेड अमोल गाडेकर सर गेल्या काही महिन्यापासून जी सिरीज रोज सकाळी घेतात त्याच्यामधून आम्हाला खूप फायदा झाला. बरेचसे प्रश्न ॲज it is वाटले. आता गाडेकर सर तुम्हाला त्यांच्या सेशनमध्ये याबद्दलची माहिती देतीलच. तुम्ही जर सकाळी 8 वाजता सेशन बघत नसाल तर 8 वाजता सेशन तुम्हाला बघायचं आहे या विषयांसाठी, कारण करंटच्या रिलेटेड प्रश्नांची संख्या ही जास्त आहे. नंतर एक लास्ट आपलं बौद्धिक चाचणीबद्दल बोलायचं झालं तर दोन्ही विषयामध्ये समसमान वेटेज आहे.
गणित असेल, गणितामध्ये ज्या मूलभूत संकल्पना आहेत बेसिक, त्याच्या रिलेटेड प्रश्न नाहीये. डायरेक्टली आपले जे कमर्शियल मॅथमॅटिक्स आहे, जसं की पर्सेंटेज, शेकडेवारी झालं, रेशो प्रपोर्शन झालं, यांच्याशी रिलेटेड आपल्याला प्रश्न बघायला मिळाले. त्यानंतर टाइम स्पीड डिस्टन्स यांच्याशी रिलेटेड पण एक प्रश्न आपल्याला बघायला मिळाला. काम व काळ यांच्याशी रिलेटेड नव्हता, पण तोच याच्याशी रिलेटेड एक घटक आहे, तर त्याच्याशी रिलेटेड पण प्रश्न आपल्याला पुढच्या येणाऱ्या पेपरमध्ये मे बी बघायला मिळून जाऊ शकतो. बुद्धिमत्तामध्ये ते रेग्युलर त्या गोष्टी आपल्या पझल असेल, सिटिंग अरेंजमेंट असेल, सिलॉगिझम. सिलॉगिझम हा बऱ्यापैकी TCS चा फेवरेट पार्ट आहे, विचारतातच कंपल्सरी, IBPS नुसार पण आहे, पण TCS चा पण बऱ्यापैकी फेवरेट आहे. तर हा आहे अल्फा न्यूमेरिक सिरीज ज्याला आपण म्हणणार, त्याच्याशी रिलेटेड प्रश्न, कोडिंग डिकोडिंगच्या रिलेटेड पण काही प्रश्न जे आहेत ते आपल्याला बघायला मिळाले. अजून तुमचं काही अपडेट असेल याच्या व्यतिरिक्त, ज्यांनी पेपर दिलाय छत्रपती संभाजीनगर विभागाचा, आज म्हणजेच 19 एप्रिल रोजी ज्यांनी पेपर दिलाय, या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आवर्जून शेअर करा. सोबतच येणाऱ्या महानगरपालिका भरतीसाठी आपल्या Ignite Academy या ऍपवर आपण Recorded Course जो आहे तो लॉन्च केलेला आहे. या कोर्सला तुम्ही जॉईन करू शकता 1499 + GST या प्राइसमध्ये. TCS pattern नुसार यामध्ये तुम्हाला लेक्चर बघायला मिळतील. इथे बोलता बोलता एक गोष्ट मी तुम्हाला अजून सांगतो की जे काही इनपुट मी विद्यार्थी मित्रांकडून घेत होतो, त्या इनपुट घेताना मी असं त्यांना विचारलं आवर्जून की तुम्ही कोर्स वगैरे केला होता का, कोर्स वगैरे तुम्ही जॉईन केला होता का, किंवा इतर गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही केल्या होत्या का. तर कोर्स ज्या विद्यार्थी मित्रांनी जॉईन केला होता त्यांच्याकडून अपडेट मला असं मिळतंय की सर जे काही आपले घटक आहेत, रेग्युलर जे घटक आहेत त्याचा मराठी, इंग्रजी, बौद्धिक चाचणी या विषयांसाठी 100% फायदा होतोय. बौद्धिक चाचणीला त्या घटकाला जोड द्यावी लागते अनमोलवाणीची. सामान्य ज्ञानचा जो विषय आहे त्याच्यामध्ये जे काही आपले रेग्युलर घटक असतात, इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, विज्ञान वगैरे, त्यांना जोड द्यावी लागते सरांच्या अनमोल वाणी या लेक्चर सिरीजची, म्हणजेच करंटची. तेव्हा तुम्हाला तो विषय सोपा जाईल किंवा तेव्हा तुम्हाला त्या विषयाचे प्रश्न हे परिचयाचे वाटतील. बाकी विषयाबद्दल, मराठीबद्दल विशेष मला एका विद्यार्थी मित्राने सांगितलं की विजय शेळके सरांनी मराठीचे जे घटक घेतलेले आहेत किंवा मराठीमध्ये त्यांनी जे काही प्रश्न सॉल्व्ह करून घेतले होते, जे शिकवलं होतं, त्याचा खूप चांगला फायदा झाला. इव्हन त्याचं म्हणणं असं पण आहे की 25 पैकी 25ही मिळू शकतात. थोडंसं मला क्रॉस चेक करावं लागेल, चुकून एखादा प्रश्न चुकू शकतो मराठीमध्ये, एवढं त्यांनी विजय शेळके सरांचं त्या ठिकाणी माहिती आपल्याला दिली. बाकी विषयांबद्दल पण सेम अपडेट मिळाले. एक आवर्जून त्याने सांगितलं की नक्की सरांच्या याच्याबद्दल सांगा म्हणून मी तुम्हाला बोललो. आणि अनमोल वाणी विषयी पण बरेच जण बोलतायत की सर TCS pattern म्हटल्यानंतर जे काही आपल्याला करंट अफेअर्सच्या चालू घडामोडीच्या रिलेटेड प्रश्न विचारले जात आहेत, तर त्याच्यामध्ये अनमोल वाणी या सिरीजचा खूप फायदा होतोय. तर महानगरपालिकाची जी भरती आहे त्याच्यामध्ये पण तुम्हाला या गोष्टींचा फायदा होईल. इंग्रजी असेल, बौद्धिक चाचणी असेल, हेही तुमचे रेग्युलरच टॉपिक आहेत जे TCS pattern नुसार असतात, त्याच्यामुळे तिथेही तेच इनपुट मला बघायला मिळालं. आता इथे जे आहे तुमची नॉन टेक्निकलची बॅच 1499 प्लस GST या प्राइसमध्ये तुम्हाला आपल्या ऍपमध्ये मिळून जाईल. ऍप डाउनलोड करा, ऍपची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ऍपमध्ये सरळ सेवा भरती कॅटेगरी सेव्ह करा, त्यामध्ये कोर्स मिळून जाईल. सोबतच आपली ही पुस्तकं TCS exam guide, TCS IBPS exam guide, यामध्ये TCS ने ज्या अगोदर घेतलेल्या एक्झाम आहे, जसं की TPA असेल, DVT असेल, ITI instructor असेल, PMC, WRD, MHADA किंवा भूमी अभिलेख या परीक्षाच्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्या एक्सप्लेन करून दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे पाठीमागील वर्षाचे प्रश्न जेव्हा तुम्ही बघणार किंवा पाठीमागील प्रश्न बघणार TCS ने, तुम्हाला अजून चांगल्या पद्धतीने याचा फायदा होईल. आणि याकडे लक्ष असू द्या की सेक्शन वाईज ज्या आहे त्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील. TET batch चालू आहे का? येस कृष्णा सर, TET ची देखील रेकॉर्डेड बॅच उपलब्ध आहे. तर TET मध्ये तुम्हाला TET TET केंद्रप्रमुख भरती ही कॅटेगरी कोर्समध्ये सेव्ह करायची आणि त्यामध्ये कोर्सेसमध्ये TET ची रेकॉर्डेड बॅच तुम्हाला मिळून जाईल. बाकी काही विद्यार्थी मित्रांचे प्रश्न असेल तर विचारू शकता. या प्रकारे हा आजचा एक पेपर आपल्याला बघायला मिळतोय, लेखा व कोषागार विभाग छत्रपती संभाजीनगर. या प्रकारे पुढे जे पेपर होतील त्यांचंही अपडेट आपण आपल्या या चॅनलवरती घेतच राहू. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करा आणि या सेशनची लिंक जे विद्यार्थी मित्र पेपर देणार आहेत लेखा व कोषागार विभागच्या त्यांच्यापर्यंत शेअर करा. थांबतोय मी इथे, धन्यवाद.